जवळपास दोनशे सव्वा दोनशे उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत मी आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नव्हतं आणि कोट्याच्या भावाने म्हणणं तर माणसं विकली जातात आज ह्याची सत्ता उद्या ह्याची सत्ता उद्या ही माणसं ह्याच्याकडे उद्या ही माणसं ह्याच्याकडे या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना ती येणारी विधानसभेची जागा आहे आणि एक घटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महिला सेनेने ती बाहेर काढली गोष्ट जेव्हा लोकांना कळली तोपर्यंत दाबून ठेवली होती गोष्ट ही महाशक्ती जी आहे ना ही आज पाहिजे होती आणि जे, जे।, जे।, जे सरकारमध्ये बसले त्यांच्या चौकशा कोणी नाही लावायच्या अनेकांना असं वाटतं की राज ठाकरे असा सहज मी सहज नाही बोलतो मी तुम्हाला अत्यंत गांभीर्यपूर्वक तुम्हाला सांगतोय या सगळ्या गोष्टींवरची उत्तर असतात या सगळ्या गोष्टींवरची उत्तर आहेत आपण जी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट काढली होती त्या ब्ल्यूप्रिट मध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल यावेळच्या निवडणुका जवळपास दोनशे सवा दोनशे उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकीय वातावरण इतकं गडूळ झालेलं आहे इतका चिखल झालेला आहे आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नव्हतं इतक्या वर्षामध्ये इतकी वर्ष तुम्ही पाहिलं नसेल उन्हा तारामध्ये उभे राहता तुम्ही रांगेमध्ये उभे राहता या लोकांना मतदान करता आणि कोट्याच्या भावाने म्हणणंतर माणसं विकली जातात आज ह्याची सत्ता उद्या ह्याची सत्ता उद्या ही माणसं ह्याच्याकडे उद्या ही माणसं ह्याच्याकडे सध्या समजतच नाही कोण कुठच्या पक्षामध्ये तेच समजत नाही आणि मला असं वाटतं की याचा तुम्हाला राग येतो की नाही येत या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना ती येणारी विधानसभेची जागा आहे निवडणूक आहे ती त्यावर तुमचा राग व्यक्त झाला पाहिजे आणि तुम्ही जर असेच राहिलात तर तुमच्या नशिबी अशी अशीच माणसं येणार अशीच सरकार येणार कधीही प्रश्न सुटणार नाहीत कुठचेही आता काल पर्वाकडे आपल्या बदलापूर मध्ये ज्या मुलीवरती जो शारीरिक आहे अत्याचार झाले बलात्काराचा प्रयत्न झाला एक घटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महिला सेनेने ती बाहेर काढली गोष्ट तेव्हा लोकांना कळली तोपर्यंत दाबून ठेवली होती गोष्ट ती घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं काल आता कोल्हापूर मध्ये झालं लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत हा माणूस आज पाहिजे होता आज ही महाशक्ती जी आहे ना ही आज पाहिजे होती पाटल्याचा जसा हातपाय कापून जसा चौरंग का केला होता ना तसे यांचे चौरंग केले पाहिजेत <स्थाँगा> आमच्या मुली शाळेमध्ये पाठवायच्या आणि शाळेमध्ये पाठवल्यानंतर काल मी त्या आश्रम शाळेमध्ये गेलो होतो लहान लहान मुली तिकडे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि याचं कारण कायद्याचा वचक नाही मी याचा दोष आमच्या या पोलीस यंत्रणाला बिलकुल ना देणार नाही अजिबात देणार नाही त्यांच्यावरचा जो सरकारी दबाव असतो ना त्या दबावामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना त्यांना तसं वागावं लागतं कारण ह्यांनी काही गोष्टी करायला घेतल्या की ह्यांचं निलंबन काढणार यांना नोकरीवरून काढून टाकणार यांच्या चौकशा लावणार आणि ज्या सरकारमध्ये बसले त्यांच्या चौकशा कोणी नाही लावायच्या कुठे लाठीचार्ज करायला सांगा कुठे परिस्थिती हाताळण्यासाठी म्हणून त्यांच्या हातातच काही नाही आणि मग दोष द्यायचा ना असं थोडी चालत मी अनेकदा बोलत आलो तुम्हाला अनेकांना असं वाटतं की राज ठाकरे असा सहज बोलतो मी सहज नाही बोलतोय मी तुम्हाला अत्यंत गांभीर्यपूर्वक तुम्हाला सांगतोय एकदा एकदा या राज ठाकरेच्या हातामध्ये या महाराष्ट्राची सत्ता द्या तुम्ही एकदा राज्य कसं हकल जात कायद्याची भीती काय असते ना हे मी तुम्हाला दाखवून देईन परत या महाराष्ट्रामध्ये परत कुठच्या बाईकडे मुलीकडे कोणी वाकडे नसले बघायची कोणाची हिंमत होणार ना याच पोलीस यंत्रणेला सांगणार आठ तास देणार मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे अठ्ठेचाळीस तास हातामध्ये दिले ना साफ करून ठेवतील महाराष्ट्र सगळ्या गोष्टी माहिती असतात पण कोण घेणार अंगावरती आज अनेक विषय या महाराष्ट्रामध्ये पडलेले आहेत महिलांचे विषय आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत बी बियाण्यांचा प्रश्न आहे बिम्याचा प्रश्न आहे दरवर्षी आपलं तेच तेच सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि आमचे सगळे सगळे सरकारी सगळे लोक गोल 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 उत्तर देत आहेत आणि आत्महत्या काही थांबत नाहीत या सगळ्या गोष्टींवरची उत्तर असतात या सगळ्या गोष्टींवरची उत्तरं आहेत आपण जी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट काढली होती त्या ब्ल्यू मध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत पण तुम्ही माझ्या हातामध्ये ही सगळी गोष्ट दिली पाहिजेत आज विधानसभेच्या निवडणुका लागल्यात मी काय फार तुम्हाला इथे भाषण करण्यासाठी आलेलो नाही मी मला राजू स्वागत आहे जेव्हा केव्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा लागतील मी मराठवाड्यामध्ये काल काही मी दोन जागा विधानसभेच्या काल जाहीर केल्या गडचिरोलीमध्ये आज यवतमाळमध्ये इथे आलोय वडीला आलोय अजूनही आज पण मला एक गोष्ट जाहीर करायची आहे म्हणजे या वणी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर आहे कर सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं त्यांना आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं मी तुम्हाला सांगतो की या हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या मला घडवून द्या येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल आणि तुमचे जे प्रश्न असतील मी कसे प्रश्न सोडवतो तुम्हाला माहिती आहे बरं का पहिल्यांदा हात जोडून जातो हा, समोरच्यानी ऐकलं नाही तर हात सोडून जातो निवडणुकीसाठी म्हणून तुमच्या शुभेच्छा तुमचे आशीर्वाद आमच्या मागे कायम राहू एवढी फक्त एक अपेक्षा अशा व्यक्त करतो आपल्या सर्वांचं दर्शन झालं याचाही मी मी स्वतःला भाग्यवान समजतो निवडणुका जेव्हा लागतील त्यावेळेला प्रचार सभेसाठी म्हणून मी इथे येईनच त्यावेळेला सविस्तर बाकीच्या गोष्टी आपण बोलू तोपर्यंत आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट